नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचं वितरण जे आहे ते डीबीटी मार्फत करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भाचा जी आर नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे कालच हा संदर्भाचा जी आर या ठिकाणी तुम्हाला प्राप्त झालेला आहे असं म्हणू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या ज्या दोन्ही योजना आहे या योजनांबरोबरच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना देखील राबवण्यात येणार आहे. आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचं वितरण हे डीबीटी मार्फत करण्यात येणार आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी यासाठी लिंक असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुमच्या बँक खात्यात ही जी रक्कम आहे ती जमा होणार आहे. आणि या संदर्भाचा जो निर्णय आहे तो नुकताच शासनाने घेतलेला आहे आणि त्या संदर्भाचा हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय याबाबत काय आहे तुम्ही बघू शकता. एकोणावीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत डीबीटी पोर्टलवरती जे काही लाभार्थी आहे त्यांची संख्या एकूण तुम्ही बघू शकता सत्तावीस हजार पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. आणि त्याच अनुषंगाने डीबीटी पोर्टलवर जे काही आधार व्हॅलिडेट झालेल्या किंवा आधार व्हॅलिडेट जर झालेल्या लाभार्थी आहे त्यांची माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टल मार्फत जमा करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. आता मित्रांनो यामध्ये जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांचं डीबीटी नसेल तर अशा लाभार्थ्यांना पारंपरिक पद्धतीने हे अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय देखील शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत तुम्हाला हे जे अर्थसहाय्य हे उपलब्ध करून देण्याचा शासनाचा मानस आहे. आता दरम्यानच्या कालावधीमध्ये या संदर्भाच्या सर्व सूचना जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या आहे. याचं देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये बघू शकता एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या म्हणजे संजय गांधी अनुदान योजनेतील लाभार्थी बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतके आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या चौदा लाख एकोणऐंशी तीनशे सहासष्ट इतकी आहे. म्हणजे एकूण सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं अर्थसहाय्य जे आहे ते डीबीटी पोर्टल मार्फत थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आणि त्यासाठी चारशे आठ पॉईंट तेरा कोटीची तरतूद जी आहे ती शासनाने या ठिकाणी केलेली आहे. याचं संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही जी पीडीएफ आहे मित्रांनो याची जी लिंक आहे म्हणजे ही जी पीडीएफ आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.